राज्यातील महिलांना आर्थिक पाठबळ मिळावे यासाठी सुरू करण्यात आलेली अत्यंत महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत पुढील हप्ता म्हणजेच या फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी वितरित केला जाणार, या योजनेअंतर्गत 2100 रुपये अनुदान कधी दिले जाणार, ही योजना पुढे चालू ठेवली जाणार का, या प्रकारच्या बऱ्याच अशा चर्चांना उधाण आलेलं असताना, कारण राज्य सरकार काही योजना बंद करू शकतं असा दबका आवाज विविध माध्यमातून येत असताना आता याच पार्श्वभूमीवरती राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या योजनेबद्दल आणि पुढील हप्त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट देण्यात आलेली आहे. हीच माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण विविध GR, शासकीय योजना याबद्दलची वेळोवेळी अपडेट देत असतो. मित्रांनो, विविध कारणास्तव 5 लाख महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये निराधार अनुदान योजनेतील महिला असतील, त्यानंतर ज्या महिलांचे वय 65 वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा महिला असतील आणि ज्या महिलांनी स्वतःहून या योजनेतून माघार घेतली अशा महिला असतील, या सर्व महिलांना आता या योजनेतून अपात्र करण्यात आलं आहे, त्यांना वगळण्यात आलं आहे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना पुढील हप्त्याचे वितरण हे साधारणतः 22 फेब्रुवारीनंतर त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार असल्याची माहिती राज्याचे वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून दिली गेली आहे. याचबरोबर या योजनेला पुढं असं चालू ठेवलं जाणार असून यापुढील ज्या काही तरतुदी असतील त्या येणाऱ्या बजेटमध्ये केल्या जाणार आहे. मित्रांनो, साधारणपणे 3 मार्चपासून राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पाडलं जाणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती करण्यात आलेल्या घोषणा आणि त्या घोषणांची पूर्तता करण्यासाठी महत्त्वाचा आहे तो म्हणजे राज्याचा अर्थसंकल्प. 2025चा अर्थसंकल्प सादर करीत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये मानधन देण्याची तरतूद केली जाण्याची शक्यता आहे, कारण याबद्दलची घोषणा यापूर्वी सरकारनं केलेली आहे. त्यामुळं या योजनेअंतर्गत जी काही नवीन तरतूद असेल ती बजेटनंतरच करण्यात येणार आहे. मात्र तुर्तास या महिला लाभार्थ्यांना 1500 रुपयाचे मानधन दिलं जाणार आहे. ते साधारणतः 15 फेब्रुवारीनंतरच या महिला लाभार्थ्याच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.